नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला आघाडी व यशस्विनी महिला संघटनेच्या वतीने बदलापूर जिल्हा ठाणे येथे आदर्श शाळेच्या चिमुकल्या दोन विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा यशस्विनी महिला संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीतर्फे या घटनेचा जाहीर निषेध केला. तसेच या घटनेच्या निषेधाची निवेदन अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांना देण्यात आले. निवेदन देताना आपली प्रतिक्रिया नोंदवताना यशस्विनी महिला संघटनेच्या प्रमुखा सुराणा मॅडम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला आघाडीच्या शिवानी पवार यांनी बदलापूरची घटना ही खूप मनसुन्न करणारी असून या राज्यात महिलांची व बालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा राज्य सरकार गांभीर्याने कधी घेणार, यावर सरकारने आपले स्पष्ट मत सर्व महिलांना द्यावे. जर तसे करता येत नसेल तर त्वरित मुख्यमंत्री, गृहमंत्री व शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी राजीनामा द्यावा, कारण महाराष्ट्रात लैंगिक अत्याचाराच्या घटना खूप वाढू लागल्यात. या सरकारने कडक बसवावा अशी प्रतिक्रिया देताना यशस्विनी महिला संघटनेच्या प्रमुख संगीता सुराणा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट शिवानी पवार यांनी दिली. निवेदन देताना संगीता सुराणा, शिवानी पवार, योगिता पाटील, नलिनी पवार, मालती कसाव, भारती रसाळ, ज्योती आहेर इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी पवार, देवळाली शहर अध्यक्ष. या ठिकाणी आम्ही सगळे महिला आज जमलो आहोत आणि हे जे प्रकरण आहे बदलापूरचं, त्याच्यावर जर का लवकरात लवकर गृहमंत्री जर का काय तोडगा काढू शकत नसेल तर त्यांनी, माझी अशी विनंती आहे त्यांना की त्यांनी राजीनामा तरी द्यावा, कारण की ह्या महाराष्ट्र राज्याची जी परिस्थिती त्यांनी करून ठेवली आहे, हिट अँड रन कुठे होत आहे, बाकीच्या गोष्टी कुठे होत आहे, महिलांवर अत्याचार जे होत आहे ते आता आम्ही सहन करणार नाही, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. धन्यवाद.
मध्ये तुम्ही त्यांना शिक्षा करा, घाबरू नका. सगळ्यांची सुरक्षा महिलांची ही खूप गरजेची आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना जी राबवत आहात त्याऐवजी लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवा, अशी माझी महत्त्वाची आणि हृदयापासून कळकळीची विनंती आहे. मुलांनी शाळेत जाताना कसं जावं, मुली परगावी शिकतात, त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे गृहमंत्र्यांनीच विचार करावा. त्यांनाही एक मुलगी आहे, अपत्याचा विचार आपण आपल्या दृष्टिकोनातून करून निर्णय घ्यावे हीच विनंती. धन्यवाद.
की तुम्ही पक्ष फोडण्यामध्ये, तुमच्या निवडणुकामध्ये तुम्ही मग्न आहात, मेळावे लावण्यात मग्न आहात, पण आज कायदा आणि सुरक्षाचा प्रश्न हा गहन बनलेला आहे. माननीय महिला आयोगच्या अध्यक्षांना सुद्धा माझं खरमरीत प्रश्न आहे, नाही तेव्हा त्या रस्त्यावर उतरून आंदोलनाला तयार असतात, नाही ज्या गोष्टी. आणि आज जे घडलेलं आहे, जी घटना घडलेली आहे, त्या घटनेबद्दल त्या काय करतात ह्याचा आम्ही त्यांना त्या संदर्भात यशस्वी सामाजिक अभियानाच्या वतीने पूर्णपणे निषेध करतो.